नमस्ते, मी अनंत कौसाले. आजच्या लेक्चरमध्ये बघा आपण दहावीमध्ये विज्ञान मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण चॅप्टर आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर बघा, दहावीचं विज्ञान हे खूप डेंजर आहे. जो विद्यार्थी अभ्यास करत नाही त्याच्यासाठी, परंतु जो विद्यार्थी अभ्यास करतो त्याच्यासाठी तर हे विज्ञान खूप आणि खूप सोपं असतं. तर आजच्या लेक्चरमध्ये सरजी आपण दहावी विज्ञान मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण हे चॅप्टर टोटल बघणार आहोत. परंतु आजच्या लेक्चरमध्ये आपण काही बेसिक गोष्टी सर आपण या मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण या चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. आणि नंतर सर आपण स्टेप बाय स्टेप हा total chapter lecture to lecture to lecture आपण शिकणार आहोत. तर बघा, बेसिक्स आपल्याला माहित पाहिजे मूलद्रव्य म्हणजे काय असतं. तर आपण शिकायचं सर काय मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण. तर बघा, हे शिकत असताना आपला मूलद्रव्य हे काय असतं हे सर खूप माहीत असणं गरजेचं आहे. आणि सर हा मूलद्रव्य कशापासून बनतो हे सुद्धा सर आपला माहीत असणं खूप गरजेचं असतं. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकूया मूलद्रव्य म्हणजे काय, नंतर सर मूलद्रव्य बनतो कशापासून सर याची स्टेप बाय स्टेप डेफिनेशन सुरू करूया आणि सर आपल्या चॅप्टरला सुरू करूया. तर झाली सुरुवात. तर काय लिहू फर्स्ट टाइम मूलद्रव्य म्हणजे काय, काय मूलद्रव्याची आवर्ती वर्गीकरण सर, आवर्ती म्हणजे काय, वर्गीकरण काय असतं आणि मूलद्रव्याचं वर्गीकरण काय केलं हे सर आपण टोटल स्टेप बाय स्टेप शिकूया. तर फर्स्ट सर आपला क्वेश्चन काय आहे, मूलद्रव्य म्हणजे काय असतं. तर लिहा सरजी, मूलद्रव्य म्हणजे काय. तर मूलद्रव्य म्हणजे काय बघा, जो पदार्थ असल्या जो पदार्थ काय लिहायचं बघा, जो पदार्थ एकाच आणि एकाच प्रकारच्या अणू पासून लेला असतो त्याला आपण काय म्हणतो, मूलद्रव्य म्हणतो. अरे सॉरी नो यस सर, काय लिहिलं सर आपण इथं, जो पदार्थ एकाच आणि एकाच प्रकारच्या अणूपासून बनलेला असतो त्या पदार्थाला आपण काय म्हटलं जातं, मूलद्रव्य असं म्हणतो. काय म्हणतो, बनला असतो त्याला मूलद्रव्य असं म्हणतात. काय म्हणतो त्याला आपण मूलद्रव्य म्हणत असतो किंवा म्हणतो. क्लिअर ना? क्लिअर सर, छापते बातमी.
सेकंड सर अणू काय असतं बघा. आता अणू आपल्या शब्द आला का नाही, काय जो पदार्थ एकाच आणि एकाच प्रकारच्या अणू पासून बनलेला असतो त्याला आपण मूलद्रव्य असं म्हणतो. तर what is अणू? हे अणू म्हणजे काय सर? तर अणू म्हणजे लिहा बघा अणू. तर बघा अणू लिहू आपण. अणू म्हणजे बघा मूलद्रव्याचा कण. अरे बात समझ में आ रहा आपके, क्या लिखा हमने यहाँ पे? अणू म्हणजे काय बघा, मूलद्रव्याचा लहानात लहान काय असं, लहानात लहान कण म्हणजे अणू असतो. काय असतो सरजी? मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे अणू होय. Yes or no? Yes sir. आपल्याला सर रेणू म्हणजे काय सर? खूप बेसिक आहे सर जी. काय सर, खूप आणि खूप बेसिक आहे. कारण सर आपला मूलद्रव्याचं आवर्ती वर्गीकरण बघायचंय. कारण हे मूलद्रव्य वर्गीकरण का केलं तर त्याचं उत्तर आहे बघा, आपला धातू काय असतो, वायू काय असतो, स्थायी पदार्थ कोणता आहे, किंवा जो पदार्थ धातू सदृश आहे किंवा अधातू आहे, हे ओळखण्यासाठी सरजी या मूलद्रव्याचं आवर्ती वर्गीकरण करण्यात आलं होतं. कारण की आपल्या प्रत्येक ह्यु-, ह्युमन, ह्युमनला अभ्यास सोपा व्हावा या एकशे अठरा मूलद्रव्याचा, म्हणून सरजी हे मूलद्रव्याचं आवर्ती वर्गीकरण करण्यात आलं. आणि सर यामध्ये का शास्त्रज्ञांनी आपल्या आपल्या सिद्धांत मांडला. तर या लेक्चरमध्ये आपला टोटल सिद्धांत पाहायचा असतो. Yes or no? Yes sir. तर रेणू लिहू आपण. रेणू म्हणजे काय बघा, रेणू म्हणजे बघा दोन अणूंना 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 रासायनिक बंधाने जोडणे. काय बघा, दोन अणूंना रासायनिक बंधाने जोडणं म्हणजे काय सर? रेणू. दोन अणूंना रासायनिक बंधाने जोडणे म्हणजे सर काय असतं, आपला रेणू असतो सर. जे दोन अणूंना रासायनिक बंधाने जोडणं म्हणजे काय, रेणू. छापू दिमाग में इतना. नंतर काय बघा, संयुजा काय असते, काय असते संयुजा, संयुजा. तर बघा संयुजना संयुगे, काय संयुगे. तर बघा जो पदार्थ दोन किंवा अधिक काय असतं? दोन किंवा अधिक मूलद्रव्यापासून मूलद्रव्यापासून बनलेला आहे त्याला आपण संयुगे असे म्हणतो. हा या ना सर, हा सर. फॉर एक्झाम्पल डेफिनेशन आहे का, संयुगे जो पदार्थ दोन किंवा अधिक मूलद्रव्यापासून बनलेला असतो, बनलेला आहे किंवा त्याला आपण मूलद्र त्याला आपण संयुगे असे म्हणतो. काय म्हणतो सर जी? जो पदार्थ दोन किंवा अधिक मूलद्रव्यापासून बनलेला आहे त्याला आपण संयुगे असं म्हणतो. म्हणजे कोणता एका कंपाऊंड म्हणजे संयुग. ओके, तर बघा जो पदार्थ दोन प्रकारच्या मूलद्रव्यापासून किंवा अधिक प्रकारच्या मूलद्रव्यापासून बनलेला आहे आपण त्याला काय म्हणतो? मूळ संयुग असं म्हणतो. कार्बन हायड्रोजन दोन संयुग, सॉरी दोन मूलद्रव्य एक संयुग. क्लिअर ना? Clear sir. दुसरं एक्झाम्पल सर जी, सी ओ टू मूलद्रव्य मूलद्रव्य दोन मिक्स काय संयुग. Yes or no? Yes sir. छापो दिमाग में इतना. आता सर बघूया आपण अणुअंक. काय सर अणुअंक? हे अणुअंक असतं बघा, लिहूया आपण तर अणुअंक. त्याचा मूलद्रव्यातील आता अणुअंक म्हणजे लिहा, अणुअंक म्हणजे मूलद्रव्यातील अणुअंक म्हणजे मूलद्रव्यातील इलेक्ट्रॉन ची संख्या. बेसिक डेफिनेशन सर काय? अणुअंक म्हणजे मूलद्रव्यातील इलेक्ट्रॉन संख्या. काय? मूलद्रव्यातील इलेक्ट्रॉन संख्या म्हणजे काय असतं? अणुअंक असतं. Yes or no? Yes sir. छापो दिमाग में. लास्ट सर जे लेक्चर म्हटलं आपण त्याला म्हणतो अणुवस्तुमान अंक. काय म्हणू आपण त्याला? दिलेलं एक्झाम्पल दिलं सर, अणु वस्तू मान अंक. ला डेफिनेशन लागल्या म्हणजे मूलद्रव्यातील मूलद्रव्यातील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांची बेरीज म्हणजे काय असतं सर? अणुवस्तुमानांक असतो. अरे हा या ना, हा सर हा. तर काय शिकलो आजच्या लेक्चरमध्ये आपण बघा. आजच्या लेक्चरमध्ये आपण सर काय दिवा लावला, आपण लय खूप मोठा दिवा लावला सर रे. आपण संपूर्ण बेसिक बघितलं विज्ञानचं, कोणत्या चॅप्टर मधलं? मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण. तर हे वर्गीकरण काय केलं तर आपल्या ह्युमनला म्हणजे आपल्या मानव बीइंगला म्हणजे आपल्या ह्युमन बीइंग्सला, आपल्या मानव जातीला हे मूलद्रव्य सोप्या भाषेमध्ये कळावं किंवा कोणता मूलद्रव्य कोठे वापरला जातो किंवा कोणता मूलद्रव्य असा का बनला किंवा त्याचं त्याचा उपयोग आपण कोठे करू शकतो, तो कोय ते लिक्विड आहे का सॉलिड आहे का गॅस आहे, हे सर आपल्या अभ्यासासाठी सरजी या मूलद्रव्याचं आवर्ती वर्गीकरण केलं जातं. बट मूलद्रव्य म्हणजे काय सर आपल्याला माहित असणं गरजेचं असतं, म्हणून सर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं मूलद्रव्य म्हणजे काय असतो, जो पदार्थ सरजी एकाच आणि एकाच प्रकारच्या अणूपासून बनलेला असतो त्या पदार्थाला आपण सर काय म्हणतो, मूलद्रव्य असं म्हणत असतो. अणू म्हणजे काय बघा, आला समजा अणू, तर अणू आपल्याला माहित असला पाहिजे. तर अणू म्हणजे सर असतो मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे असतो अणू. रेणू म्हणजे काय सर बघा, दोन अणूंना रासायनिक बंधन जोडणं म्हणजे काय सर रेणू असतं. संयुग संयुग हे खूप महत्वाचं आहे. जो पदार्थ दोन किंवा अधिक मूलद्रव्यापासून बनलेला आहे त्याला आपण संयुग असं म्हटलं जातं किंवा म्हटलं जातं. ओके, अणुअंक काय असतो हे तर खूप महत्वाचं आहे. अणुअंक संयुगे टोटल संपूर्ण महत्वाचं, पण त्यामुळे सर हे तीन गोष्टी सर्वात महत्वाच्या आहेत, अणुअंक, अणुवस्तुमानांक आणि संयुग. तर अणुअंक काय बघा, अणुअंक म्हणजे मूलद्रव्यातील इलेक्ट्रॉन संख्या. अणुवस्तुमानांक म्हणजे काय बघा, मूलद्रव्यातील प्रोटॉन व न्यूट्रॉनची बेरीज म्हणजे काय असतं, अणुवस्तुमानांक असतं. समज गई बात दिमाग में. आता सर पुढे शिकूया आपण मूलद्रव्याचे वर्गीकरण. ओके, छापू दिमाग में.